कोकणात लपलेलं, निसर्गाच्या आविष्कारांनी परिपूर्ण असलेलं आणि नदी, खाडी, समुद्र, किल्ले, मंदिरे असं युक्त गाव म्हणजे मालवण. आणि मालवणच्या हृदयात लपलेला खजिना म्हणजे देवबाग. मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात जेव्हा मालवणी माणसं, इथलं जेवण, राहणीमान अनुभवत असाल तर इथून पाय निघता निघत नाही. म्हणूनच 3 दिवसांचा मालवण देवबागमधील ठिकाणांचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. देवबाग या ठिकाणी जर तुम्ही पुण्याहून जात असाल तर 517 किलोमीटर व 11 तासांचा प्रवास तुम्हाला करावा लागेल. तर साताऱ्यातून अनुस्कुरा मार्गे 7 तासात 288 किलोमीटरचं हे अंतर तुम्ही जाऊ शकता. मुंबईहून हेच अंतर 475 किलोमीटर असून याला 10.5 तास लागतात. आता आम्ही 3 दिवसाचा स्टे केलेला कर्ली नदीच्या काठावर असलेल्या रिव्हर कॉस्ट या ठिकाणी. हे रिसॉर्ट नदी व समुद्राच्या संगमाच्या अगदी जवळ असून सर्व सुखसोयींयुक्त आहे. इथे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत मन रमेल असे हे रिसॉर्ट. इथेच आम्ही आमची ॲनिव्हर्सरी देखील साजरी केली आणि तुम्हीही ती करू शकता. या रिसॉर्टचा नाईट व्ह्यू देखील अतिशय सुंदर असून इथलं जेवणही अतिशय चवदार आहे. इथली रिव्हर व्ह्यू रूम अंदाजे 9,000 तर लक्झरी ऑरा रूम 14,500 रुपयेपर्यंत आपल्याला मिळेल. इथला सूर्योदय, सूर्यास्त अतिशय सुंदर असतात. इथे जवळपास 1500 रुपये देऊन 6 ते 7 लोकांना बोट राईडवरती नेले जाते. याची सुरुवात होते संगम पॉइंट, जिथे कर्ली नदी व समुद्र यांचा अतिशय उत्तम असा संगम होतो व डोळ्याचे पारणे फेडणारा हा नजारा असतो. इथेच सकाळी लवकर गेला तर डॉल्फिन नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील आणि समोर दिसत असतो तो सुंदर पांढऱ्या रेतीचा देवबाग किनारा. समोरच शांत व कमी गर्दीचा भोगवे किनारा आपल्याला दिसायला लागतो. ना गर्दी ना गोंगाट, फक्त आणि फक्त थंडगार वारा आणि नितांत शांतता. या समुद्रकिनाऱ्यावर एक दिवस स्पेशल राहायला तुम्ही नक्कीच जाऊ शकता. इथेच जवळ असलेल्या बेटावर आपल्याला पाहायला मिळतात परदेशी पाहुणे म्हणजेच सीगल पक्षी. या बेटावर हे पक्षी अतिशय गुण्यागोविंदाने वावरत असतात.
जवळच नारळाच्या बागांचं हे वन समोर दिसत असलं की वाटतं की आपण केरळमध्येच आलोय आणि म्हणूनच याचं नाव पडलंय केरळ आयलंड. इथला एक छोटा पाण्यातून जाणारा रस्ता तुम्हाला नक्कीच भुरळ घालेल. सूर्याची कोवळी किरणे जेव्हा या खडकांवरती पडतात तेव्हा सोन्यासारखे दिसणाऱ्या या टेकडीला म्हणतात गोल्डन रॉक. हे ठिकाण भोगवे व निवती किनाऱ्याच्या अगदी मधोमध आहे. इथे जेव्हा बोट बंद करून 5 मिनिटं थांबता तेव्हा इथल्या शांततेची अनुभूती आपल्याला होऊन जाते. इथेच निवती हा अतिशय अप्रतिम दृश्यांनी भरलेला किनारा दिसतो, जो की स्वर्गीय शांतता व सुख देतो. त्सुनामी नंतर वाळूचा एक ढीग पाण्याबाहेर आला व त्यानंतर त्याला त्सुनामी आयलंड असे म्हणू लागले. सध्या तो पाण्याखाली गेलेला आहे. देवबागमधील MTDC हे देखील राहण्याचे एक उत्तम ठिकाण, जिथे 4,500 मध्ये आरामात तुम्हाला रूम मिळेल. ब्रिजवूड हा सुद्धा एक 4,000 मध्ये राहण्याचा उत्तम पर्याय तुम्हाला आहे. देवबागपासून जवळच असणारा प्रसिद्ध तारकर्ली समुद्रकिनारा, इथली पांढरी रेती, स्वच्छ पाणी, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, मार्केट व सनसेट हे सर्व काही तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. देवबागमधील सावली रेस्टॉरंट हे घरगुती थाया, ताजे मासे, घावण, मोदक, शिरा यासाठी एक उत्तम ठिकाण आम्ही एक्सप्लोअर केलं होतं. मालवण म्हणलं की पाण्यात बुलंद असा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा सिंधुदुर्ग हा पाण्यातला दुर्ग आपण पाहिलाच पाहिजे. अंदाजे 1 तास लागेल तुम्हाला इथे सर्व काही बघायला. बऱ्याच शाळेच्या सहली इथे येत असतात आणि सिंधुदुर्ग हा किल्ला अजूनही भक्कम किल्ला आहे. तुम्हाला इथे बोटीतून जावे लागते. 10 मिनिटात आपण पोहोचतो मुख्य दरवाजाजवळ. इथे बोटीत खूप जास्त लोक बसवतात आणि म्हणून थोडी भीती आम्हालाही वाटली होती. इथे एका बुरुजाजवळ स्कुबा डायव्हिंगचा थ्रिलिंग अनुभव तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पाण्याखालची जादूमय दुनिया या स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सिंधुदुर्गावरून समोरच दिसतो तो म्हणजे नव्यानं उभारलेला राजकोट किल्ला. इथल्या परिसरात व मंदिरात अगदी प्रसन्न वाटते. तुम्ही आत्ता जो पाहताय तो महाराजांचा आधीचा पुतळा आहे. तो आत्ता नव्याने उभारला गेला आहे.
इथूनच जवळ 10 ते 15 मिनिटं अंतरावर असलेला स्वच्छ व सुंदर समुद्रकिनारा म्हणजेच चिवला समुद्रकिनारा, जो की सी शेप आहे व हा आपण नक्कीच पाहिला पाहिजे. सायंकाळी जवळच असलेलं रॉक गार्डन इथून दिसणारा जो सनसेट आहे हा आपण नक्की अनुभवला पाहिजे, कारण तो अतिशय सुंदर दिसतो. मालवणमधील खाण्याचं एक उत्तम ठिकाण म्हणजे गजाली. इथे ताजे मासे, उत्तम मालवणी थाया अगदी मन तृप्त करून टाकतात व चवदार पदार्थांचा अनुभव सुद्धा देतात. हे हॉटेल अगदीच कोणत्याही स्पॉट्सपासून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर आहे. परतीच्या मार्गावर नक्कीच पाहावे शंभू महादेवाचं मंदिर म्हणजे कुणकेश्वर, जे देवबागपासून 1.5 तासाच्या अंतरावर असून मंदिरामागे सुंदर असा समुद्रकिनारा पाहायला मिळतो. देवबाग व मालवण एकदा केलं तरी तुमचं मन भागणारच नाही व दरवर्षी इथं जावंच लागेल. देवबागच्या रस्त्यांवर सायकल चालवण्याचा अनुभव मला कायम लक्षात राहील व पुन्हा पुन्हा तो करण्यासाठी मी पुन्हा इथे जाईन. म्हणूनच म्हणतो, मालवण नाही पाहिलो तर काय पाहिलो राव. kokan सिरीजमध्ये दिवेआगार संपूर्ण माहिती, दिवेआगार फूड टूर हे तर पहाच, पण रत्नागिरीची 3 दिवसाची सफरही पाहायला विसरू नका. कोकणातील समुद्रकिनारे आपल्या चॅनलवर येतच राहतील. पण मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे. राम राम.